दीक्षित पटेल हे स्वतः इंजिनियर, पण घरगुती शेती असल्यामुळे त्यांना वाटलं की या शेतीमध्ये वडिलांनंतर कोण काम करणार आणि त्यांनी ठरवलं की आता आपण शेती करूयात. यानंतर वडिलांचं म्हणणं होतं शेतीमध्ये काही नाही, पण शेतीमध्ये काय आहे हे बघण्यासाठी त्यांनी वडिलांना आणि चुलत्याला इस्रायलला पाठवलं. दोघेही तिकडे जाऊन आल्यानंतर त्यांना कळालं की पुढचं भविष्य हे शेतीतच आहे आणि मग त्यांनी शेती करण्यास परवानगी दिली. यानुसार दीक्षित पटेल यांनी सुरुवातीला शेती करण्यास सुरुवात केली, पण बघायला गेलं तर ती रासायनिक शेती होती. एक दिवस त्यांनी सुभाष पालेकर यांच्या नैसर्गिक शेतीचे व्हिडिओ पाहिले आणि त्यानंतर त्यांनी त्यांची भेट घेऊन याबद्दलची शेती सुद्धा त्यांनी शिकून घेतली. आणि आता बघायला गेलं तर ते नैसर्गिक शेती करतात. यामध्ये आंतरपीक कोणतं घ्यावं, कशी ही शेती करावी याबद्दलचं सगळं नॉलेज घेतलं आणि आता कडधान्य, भाज्या, बागायती पिके अशा प्रकारे पेरली जातात की ते एकमेकांना मदत करतात आणि यामधून उत्पन्नही चांगलं मिळतं. सहजीवन पिकांच्या पेरणीची पूर्ण गणना ते करत आहेत. तसंच शेतात उगवलेली उत्पादने आता थेट ग्राहकांना पाठवतात. लहान शेतकऱ्यांसाठी एक पीक शेतीपेक्षा आंतरपीक कसं चांगलं आहे हे सुद्धा त्यांनी दाखवलं आहे. दीक्षित पटेल यांचा हा निर्णय योग्य ठरला, कारण त्यांची मेहनत आणि शेतीबद्दल असणारी माहिती यामुळे.